हो हो खरं आहे. मी नाना पटोलेच्या बाजूला कधीच उभं राहत नाही, येतच नाही ना आपण फोटो.
थोडं तुम्ही थोडं मागे सरका. असं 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 मागे सरका तुम्ही. घ्या स्पेस.
मळवट भरलं तुम्ही. मळवटच भरणार.
बोला बोला माती मारकडवाडीची माती.
ही ही फक्त माती नाही आहे, ही आमची भारत माता आहे. आणि या भारत मातेची आज इथे सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीनं सेवा केलेली आहे आणि या भारत मातेला जे गुलामीची जोखडं घालण्याचा जो प्रयत्न होतो आहे आज, त्याच्या विरोधात जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन चंपारणच्या महात्मा गांधीच्या आंदोलनापेक्षा कुठेही कमी नाही. जेव्हा कोणालाही भारतात मार्ग सापडत नव्हता त्यावेळेस आज मारकडवाडीनं खऱ्या अर्थानं मार्ग जो आहे लोकशाही वाचवण्याचा तो दाखवलेला आहे. आज आम्ही काँग्रेसचं शिष्टमंडळ, माझ्यासोबत आप्पा आहेत, रुपनवार माजी आमदार प्रोफेसर प्राध्यापक यशपाल भिंगेजी आहेत, आमचे सूर्यवंशीजी आहेत, उत्तमराव जानकर साहेबांच्या सोबत आम्ही इथे आलेलो आहोत आणि आमचे पवार साहेब जिल्हाध्यक्ष हे सगळे आम्ही इथे आलेलो आहोत. इथल्या मातीला आम्ही वंदन केलेलं आहे आणि ठरवलेलं आहे की हा जो मत चोरण्याचा जो प्रकार आहे ई व्ही एमद्वारे आणि सगळी व्यवस्था लोकतांत्रिक व्यवस्था वापरूनच लोकशाही संपवण्याचा जो प्रकार आहे त्याच्या विरुद्धचं आंदोलन जे आहे ते इथून सुरू होत आहे. आणि इथे हे राष्ट्रीय स्तरावर हे आंदोलन होऊन जोपर्यंत मतपत्रिकेवर बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असा शब्द जो आहे तो मारकडवाडीच्या गावातल्या लोकांना आम्ही देतो आणि त्यांचं नेतृत्वही मान्य करतो.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा गांधींचा.
मार्ग.
जे आपण या तालुक्याच्या स्वातंत्र्यासाठी आणि लोकसभा असेल, आपली विधानसभा असेल, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र तयार झालं, या गावामधून गेल्या अनेक दिव अनेक निवडणुकांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे आणि तो आपण मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा लोकांच्या समोर मांडलेला आहे. परंतु तुमच्या या गावाची आग थांबत नव्हती, तुम्हाला त्याचं दुःख होत होतं, तुमच्यामध्ये <clears throat> ती ऊर्जा सातत्यानं भडकत होती आणि म्हणून त्या दिवशी तुम्ही गावानी सगळ्या तो निर्णय घेतला आणि तो निर्णय मलाही अपेक्षित नव्हता, परंतु तो संपूर्ण भारतामध्ये गेला.
प्रत्येक राज्यातल्या पंचवीस तीस मुंबईसारख्या शहराने पन्नास टक्के त्या ठिकाणी स्टेटस ठेवलं गेलं. म्हणजे ह्याची आग किती भयानक आहे या राज्यामध्ये, देशामध्ये, याची जाणीव झाली. जवळजवळ सतरा ते अठरा करोड लोकांनी या मीडियावरती हे सगळं व्ह्युअर्समध्ये पाहिलं, वेगवेगळ्या चॅनलने ते प्रसिद्ध केलं, वेगवेगळ्या अभ्यासकांनी ते मांडलं. आणि म्हणून या ठिकाणी आज अतुलजी लोंढे या काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आहेत आणि माझे सहकारी मित्र, माझ्या लढाईमधील प्राध्यापक यशपालजी भिंगे सर, हे दोघंही या ठिकाणी राहुल गांधींच्या आदेशानुसार या भूमीला वंदन करणं आणि इथली ही <clears throat> जी भूमी आहे, जी ऊर्जा लढाईची आहे, ही माती त्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत मी आलेलो आहे. आणि उद्या मी चैत्यभूमीवरती डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन आहे, त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जातोय आणि त्यांच्याही पायावरती ही माती ठेवली जाईल. आणि त्या ठिकाणहून ज्या संविधानासाठी किंवा ज्यांनी ह्या संविधान, ही लोकशाही या देशाला दिली, ते मोडण्याचं आणि ते गाडण्याचं पाप या राज्यामध्ये, देशामध्ये घडतंय. ती शक्ती, ते ऊर्जा आम्हाला लढण्याची द्या द्या अशी हाक आणि त्या ठिकाणी या मारकडवाडीच्या लढाऊ भूमीची ही माती त्या ठिकाणी वंदन म्हणून बाबासाहेबांच्या चरणावरती <clears throat> अर्पण करण्यासाठी आम्ही जात आहोत.